आज आपल्या चॅनलवरती एक वेगळाच टॉपिक आहे. Chatrapati sambhaji maharaj यांना संगमेश्वर येथे पकडल्यानंतर इथं आणलं होतं. या गावाचं नाव पेडगाव आहे. दौंडजवळ हे पेडगाव येतं. याच धर्मगडावर, बहादूरगडावरती Chatrapati sambhaji maharaj यांना आणलं होतं. अक्षरशः त्या क्रूर औरंगजेबाने त्यांचे डोळे काढले, हालहाल केले, पण तरीही Chatrapati sambhaji maharaj यांनी धर्म बदललेला नाही. तर बघूयात आपण काय इतिहास आहे येथील या गोष्टीचा. त्यापूर्वी तुम्ही पाहू शकता की धर्मवीरगड कुठे आहे, याचं लोकेशन तुम्ही पाहू शकता. इथे या पवित्र ठिकाणी तुम्ही नक्कीच भेट दिली गेली पाहिजे. दौंडजवळ अगदी काहीच अंतरावर पेडगाव आहे आणि इथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडून त्या औरंगजेबानं आणलं होतं. तर बघूया नक्की हा इतिहास काय आहे. व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथं या गडाचा एक दरवाजा दिसत आहे. याच दरवाजातून त्या औरंगजेबाने Chatrapati sambhaji maharaj यांना इथूनच आणलेलं आहे. आणि या दरवाजातून जेव्हा आणत असताना इथे असंख्य मुघलं जमली होती. अक्षरशः ते मुघलं छत्रपती संभाजी महाराजांना भाल्याचं टोक मारत होती. म्हणजे भाल्याचं पुढचं टोक आहे त्यांना टोचवत होती आणि त्यांच्या शरीरातून रक्त काढत होती. कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांसोबत या मुघलांची काय अवस्था केली होती. पुढे नेऊन तिथे एक स्तंभ आहे. आता तो स्तंभसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो. त्या स्तंभाला कवी कलश आणि Chatrapati sambhaji maharaj यांना बांधण्यात आलं होतं. कवी कलश हे Chatrapati sambhaji maharaj यांचे मित्र होते. या दरवाजातून आणत असताना आपल्या शंभूराजांना काय वेदना झाल्या असतील ते या दरवाजालाच माहिती असेल. पुढे जर तुम्ही व्हिडिओच्या पुढे जर बघितलं तर तिथे एक तुम्हाला स्तंभ दिसत आहे आणि याच स्तंभाला आपल्या शंभूराजेंना त्या क्रूर औरंगजेबाने बांधलं होतं. साखळ दोरखंडाने याच स्तंभाला त्या औरंग्याने आपल्या Chatrapati sambhaji maharaj यांना बांधलं होतं. सोबतच कवी कलश सुद्धा होते. आता त्या औरंग्याने हा गड जो आहे का निवडला होता, तर तुम्ही या गडाकडे नीट जर पाहिलं तर हा गड पूर्ण भुईसपाट आहे, जास्त उंचीवर नाही. त्याचबरोबर या गडाच्या मागे भीमा नदी आहे आणि त्याच नदीतून जर मराठ्यांचं सैनिक आलं तर ते छत्रपती संभाजी महाराजांना सोडवू शकत नाहीत. अशाच प्लॅनने त्या औरंग्याने हा जो गड आहे तो निवडला होता.
त्याचबरोबर लाखोंच्या संख्येत इथे मुघल जमले होते. त्यामुळेच छत्रपती संभाजी राजेंना वाचवण्यात अपयश आलेलं आहे. छत्रपती संभाजी राजेंना जोत्याजी केसरकर आणि रायप्पा या दोघांनी वाचवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांच्याजवळ थोडकेच मराठे मावळे होते, त्यामुळे त्यांना हार पत्करावी लागली. अक्षरशः कापाकापीसुद्धा झाली होती, परंतु जोत्याजी केसरकर हे माघारी गेले रायगडावरती. व्हिडिओमध्ये तुम्ही जर पुढे पाहिलं तर इथे त्या औरंग्याची रूम आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं स्ट्रक्चर पडलेलं स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहे. फक्त फाउंडेशन इथं तुम्हाला राहिल्याचं पाहायला मिळत आहे. आणि इथेच त्या औरंगजेबाची रूम होती आणि इथूनच तो नराधम जो आहे आदेश देत होता. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं तेव्हा तो इथूनच उठून आला. उठून आल्यानंतर तो स्तंभाजवळ आला आणि नतमस्तक झाला. आता तो नतमस्तक का झाला आपल्या सर्वांनाच माहीत आहे. नतमस्तक का झाला की Chatrapati sambhaji maharaj पकडले गेले म्हणून त्याने अल्लाचे आभार मानले. छत्रपती संभाजी महाराजांनी अगदी मुठभर मावळ्यांसोबत अक्षरशः मुघलांना सळो की पळो करून सोडलं होतं. त्यामुळे औरंगजेबाने जेव्हा Chatrapati sambhaji maharaj पकडले गेले त्यामुळे तो त्याच्या रूममधून उठून आला आणि पुढे जाऊन तो नतमस्तक झाला. त्याच्या अल्लाचे आभार मानले की Chatrapati sambhaji maharaj पकडले गेले म्हणून. पण छत्रपती संभाजी महाराजांना एवढा त्रास देऊन सुद्धा तो हरलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत त्यांनी त्यांचा धर्म सोडलेला नाही. पुढे काय झालं पहा की इथे Chatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांना साखळी दोरखंडाने बांधलं होतं, हे सर्वांना माहीत आहे. मग इथे जो स्तंभ दिसत आहे या स्तंभाला छत्रपती संभाजी महाराजांना बांधलं, सोबत कवी कलश सुद्धा होते. आता कवी कलश हे मोठे कवी होते, त्यामुळे कवी कलश आपल्या राजांसाठी कविता करत होते. Chatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांच्या कवितांचा मैफल रंगत होता. अगदी बघा, मृत्यूच्या दारात उभे असताना Chatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांना मृत्यूचं भय अजिबात नव्हतं. उलट ते दोघेही कविता करत असे. मग कवी कलश यांनी काय केलं, औरंगजेबावरती कविता केली, म्हणजे औरंगजेबाला थोडक्यात डिवचलं. औरंगजेबाला राग आला आणि त्या औरंग्याने कवी कलश यांची जीभ छाटली.
पुढे काही दिवस त्यांचा छळ केला आणि त्यांना मृत्यूदंड दिला. मग औरंगजेबाने पुढे Chatrapati sambhaji maharaj यांना काही प्रश्न विचारले. इतिहासकार सांगतात की औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना 3 प्रश्न विचारले होते. त्यातील काही प्रश्न असे आहेत की आमच्याकडून फितुरी कोण करत आहे? दुसरा प्रश्न असा होता की रायगडावरचं सोनं आणि त्याच्या ज्या चाव्या आहेत त्या कोणाकडे आहेत? आणि तिसरा प्रश्न असा होता की तू मुघलांमध्ये सामील हो, तुला सोडलं जाईल, असं औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना म्हटलं होतं. पण Chatrapati sambhaji maharaj होते ते, त्यांनी धर्म बदलला नाही. या सर्व प्रश्नांना त्यांनी लाथ मारली. पुढे जाऊन औरंग्याने छत्रपती संभाजी महाराज यांची जीभ छाटली. त्यानंतर याच ठिकाणी त्यांचे डोळेसुद्धा काढण्यात आले, नखे काढण्यात आली. आपल्या शंभूराजेंना काय यातना झाले असतील ते या स्तंभालाच माहीत, ते या सूर्यालाच माहीत, ते या जमिनीलाच माहीत. औरंग्याला पुढे वाटलं की आपण छळ केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यातनेने ओरडतील, हळहळतील, पण असं काही झालं नाही. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती संभाजी महाराज होते. शेवटच्या क्षणापर्यंत ते जगदंब जगदंब करत राहिले, पण त्यांनी त्यांचा धर्म सोडला नाही. त्यानंतर त्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराज यांना तुळापूर येथे घेऊन गेला. तुळापूरला घेऊन गेल्यानंतर तिथे सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचे त्याने हाल केले, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांनी आपला धर्म सोडलेला नाही. तिथे त्या क्रूर औरंग्याने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. खरोखरच धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज, धन्य ते छत्रपती संभाजी महाराज. इतिहासकार अशा प्रकारे इतिहास सांगतात, हे आपण आता पाहिलं असेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला भीमा नदी मागे पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचं स्ट्रक्चर इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. इथे तुम्हाला शिवकालीन मंदिर सुद्धा पाहायला मिळत आहेत, परंतु मुघलांनी या मंदिराची सुद्धा काय अवस्था केलेली आहे पाहू शकता. परंतु मुघलांना ही जी मंदिरं आहेत ते संपूर्णपणे तोडण्यात अपयश आलेलं आहे, कारण की अशाच प्रकारचं स्ट्रक्चर इथं बांधण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हाच तो दरवाजा दिसत आहे. याच दरवाजातून छत्रपती शंभूराजेंना पुढे जे झाडं दिसत आहे तिथं एक स्तंभ तुम्हाला दिसेल आणि त्या स्तंभाला कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांना साखळ दोरखंडाने बांधण्यात आलं होतं.
त्याचबरोबर इथं तुम्ही पाहू शकता की या जुन्या ज्या गडाचं आहे स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळत आहे. काही शिवकालीन मंदिरसुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही इथं येऊन पाहायला पाहिजेत. आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारे असे कोरीव काम इथं तुम्हाला पाहायला मिळेल. अक्षरशः असं वाटेल की इथं एखाद्या साच्याच्या साहाय्याने इथं मंदिर उभा केलंय की काय, असा प्रश्न तुम्हाला पडेल. कारण की हे संपूर्ण दगड आहेत आणि या दगडावरती जे कोरीव काम आहे ते कोरीव काम पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्याचं पारणं फिटेल. खरोखरच सर्वांनी या जागेला भेट दिली गेलीच पाहिजे. या देवांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि Chatrapati sambhaji maharaj यांना मानाचा मुजरा.